सन्माननीय पाहुणे, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, आज खरं म्हणजे अतिशय चांगला दिवस आहे की आज पिंपळगाव नगरीमध्ये आपल्याला इंटरनॅशनल स्कूलच्या उद्घाटनाच्या दृष्टीने एकत्र येण्याचा योग डॉक्टर शांतीलालजी तेली यांच्या माध्यमातून आपल्या सर्वांना प्राप्त झालेला आहे. खरं म्हणजे आपलं गाव एका बाजूला जळगाव जिल्ह्याच्या आणि औरंगाबाद जिल्ह्याच्या बॉर्डरवर असलेला हा गाव आहे, एका बाजूला राहतो. शिक्षणाची सुविधा 1954 पासून आपल्याकडे हायस्कूलच्या माध्यमातून चांगल्या रीतीने झालेली आहे आणि त्यामुळे हे जे आपण सगळे दिसतो आहोत हे त्याचं फलित आहे. आणि अशाही स्थितीमध्ये आजच्या युगामध्ये इंग्लिश मीडियम म्हणजे इंग्रजी माध्यमांच्या शाळांची गरज अत्यंत आहे असं म्हटलं जातं. आता मधुभाऊंनी आत्ताच सांगितलं की रस्ता पाहिजे. माल जर चांगला मिळत असेल तर लोक रस्ता पाहत नाही, तर माल कुठे चांगला मिळतो हे बघितलं जातं. आणि या दृष्टीने मला खात्री आहे की इंटरनॅशनल स्कूल अगदी नर्सरीपासून तर सुरुवात केलेली आहे. नर्सरी, KG म्हणजे ज्युनियर आणि सिनियर असे play group, nursery, junior KG आणि सिनियर KG असे 4 वर्ग आता नुकतेच सुरू झालेले आहेत. शिक्षणाच्या माध्यमातून जिथे चांगलं शिक्षण मिळेल तिथे लोक जात असतात. 12वीला नीटच्या परीक्षेसाठी लांब लांब जातात, JEE साठी अगदी कोट्यापर्यंत लोक जातात, अगदी फॅमिली करून राहतात. हे कारण फक्त एकमेव आहे, चांगलं शिक्षण मिळणे. दर्जेदार शिक्षण जर मिळत असेल तर विद्यार्थी आणि पालक, विद्यार्थ्यापेक्षा पालक हा त्या दृष्टीने त्या दिशेला झुकतो. आणि मला खात्री आहे ही जी फॅमिली आहे, डॉक्टर फॅमिली, यांच्याकडे अगदी माझ्या काळात मी 35 वर्षाच्या अनुभवलेला सगळ्यात आदर्श विद्यार्थी राजू नैनाव म्हणजे डॉक्टरांचा लहान भाऊ, सुरेश नैनाव, डॉक्टर सुरेश नैनाव, हे असे विद्यार्थी आहेत, डॉक्टर शांतीलालजी तेली वकील साहेब, की या सर्वांचा गट असा एकत्र आला तर निश्चित चांगल्या रीतीने शाळा चालेल. आणि शाळा चालवायची म्हणजे आधी शाळा उघडायची मग कुठेतरी बसवायचं असं न करता यांनी आधी इमारत निर्माण केली. हा महत्वाचा मुद्दा आहे की पाया आधी रचला आणि नंतर शिक्षणाच्या सुविधेला सुरुवात केली. इमारत झालेली आहे आणि मला खात्री आहे की चांगल्या प्रकारचे गुणवंत शिक्षकांची नेमणूक MA B.Ed, हा MA B.Ed, MSc B.Ed शिक्षिका यांनी मुख्याध्यापिका म्हणून प्राचार्य पदावर नेमलेले आहेत. आणि अशा चांगल्या प्रकारचे जर शिक्षक मिळाले आणि चांगल्या प्रकारचं जर मार्गदर्शन घेतलं तर मला खात्री आहे बॉईज टाऊन, राजीव गांधी वगैरे शिकले, बॉईज टाउनला शिकले. <laughs> तर हे कारण काय, तर दिल्लीला राहून तिकडे त्या प्रदेशात जाऊन ते शिकले, तर त्या नावाजलेल्या शाळा होत्या. आपली देवळालीला शाळा होती. तर ह्या इंग्लिश मीडियमच्या शाळा आजच्या काळामध्ये अत्यंत गरजेच्या आहेत आणि त्या गरजेच्या असून त्यासाठी तिथे मिळणारं ज्ञान अत्यंत महत्वाचं आहे. जुजबी ज्ञान मिळत असेल तर काही उपयोग नाही आणि म्हणून चांगल्या प्रकारचं ज्ञान इथे मिळेल याची खात्री आहे. हे सर्व लोक प्रयत्न करतील. पुण्यापासून तर पाचोरा, पुणे या सर्व ठिकाणचे लोक चांगला प्रयत्न करतील आणि आमच्या पिंपळगावकरांना आणि परिसरातील लोकांना चांगले दर्जेदार शिक्षण प्राप्त करून देतील याची मला खात्री आहे. त्याने केलेला हा जो ज्ञानयज्ञ सुरू केलेला आहे, त्या ज्ञानयज्ञाची चांगली भरभराट हो आणि लवकरच फर्स्ट, सेकंड, थर्ड स्टँडर्डमध्ये याचं रूपांतर हो, म्हणजे जेणेकरून 10वी 12वी पर्यंत इंटरनॅशनल दर्जाचं शिक्षण इथे मिळावं अशी अपेक्षा करतो. कारण मध्येच बंद पडणे ही प्रक्रिया होऊ नये. ज्युनियर, सिनियर KG झाल्यानंतर फर्स्ट स्टँडर्ड पण इथे कंटिन्यू व्हावं आणि त्या दृष्टीने आपण वाटचाल पहिल्या सिलेक्शन पासूनच तशी CBSE pattern राहील. कारण आम्ही पण सुरू केलंय हे पुण्यामध्ये, आम्ही पण हेच इथूनच सुरुवात केलेली आहे. पुण्यामध्ये भोसरीला मी पण शाळा इंटरनॅशनल स्कूल सुरू केलेलं आहे आणि तिसरं वर्ष आहे आमच्या शाळेला आता. तर चांगल्या प्रकारची शाळा आपण द्यावी, आपोआप विद्यार्थी येतील. रस्त्याचं अनाउन्समेंट मधुभाऊंनी केलेलीच आहे. चांगला रस्ता, चांगली शाळा आणि चांगलं शिक्षण जर मिळालं आणि सगळ्या सुविधा जर त्यांना एकाच ठिकाणी योग्य प्रकारे मिळाल्या, फीमध्ये ग्रामीण भाग आहे, फीमध्ये जरा माफक दर ठेवून जर आणखी त्यात सुधारणा केली तर अधिकाधिक प्रतिसाद आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. मी आपण केलेले हे जे प्रयत्न आहेत, हे जे कार्य आपण हाती घेतलंय, याला भविष्यात चांगली भरभराट हो आणि पुढील वाटचाल चांगल्या रीतीने होत राहो यासाठी माझ्या महाजन परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.